बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला साथ द्या, कोकणसहित अख्ख्या महाराष्ट्राचा गतिमान विकास साधण्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही असा शब्द देतो, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चिपळूण येथे दिलं.
गाळ साठत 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 गेला आणि पाण्याचं वहन क्षमता कमी झाली. जे पाणी जोरात समुद्राला जायला पाहिजे ते त्या ठिकाणी अडथळा आला आणि म्हणून तो गाळ आपण काढण्याचं काम केलं आणि त्याला 15 कोटी शेखरच्या मुळे मिळाले. आतापर्यंत जे जे मागितलं ते ते दिलं. मग इथले धरणं असतील, इथले पाझर तलाव असेल, चिपळूण शहराची 154 कोटीची ग्रॅव्हिटीची पिण्याच्या पाण्याची योजना असेल. 154 कोटी कशाला म्हणतात? आज ते आपण केलं का तर तुमचं शेखर प्रतिनिधित्व करत होता. माझ्या चिपळूणचा प्रश्न सुटला पाहिजे, माझ्या त्या ठिकाणी संगमेश्वरचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका ही आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये स्वीकारली. आणि त्याच्यातून तिवरे धरण मधी तर ते तिवरे धरण फुटलं. अधिकाऱ्यांनी विचारलं काय झालं, म्हटलं खेकड्याने फोडलं. ते ज्या खेकडा धरण फोडतोय, खेकडा धरण फोडायला लागलं तर आपलं दिवाळच निघायचं. काय झालं, ही काय एवढं बारकं धरण असतं, खेकड्याने फोडलं? काही पण त्या ठिकाणी सांगतात, हरकत नाही. त्याची चौकशी केली. तिथं राजेवाडी धरण पुनर्बांधणीचं काम, गॅबियन वॉलचं काम, शहरामध्ये नदी काठी संरक्षण भिंत उभी करण्याचं काम, रस्ते असू द्यात, पूल असू द्यात, त्याच्याकरता मोठ्या प्रमाणावर निधी देण्याचं काम. अजूनही काही कामांचे प्रस्ताव प्रलंबित आहे, परंतु तेही मार्गी लागतील. मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून, राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने तुम्हाला, माझ्या मायमाऊलींना, माझ्या बांधवांना सगळ्यांना शब्द देतो. मी शब्दाचा पक्का आहे. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे का अजितदादा एखादा वादा करत नाही, केला तर तो वादा निश्चितपणे निभावतो, अर्धवट सोडत नाही. त्या पद्धतीनं शेखरनी हातामध्ये घेतलेली कामं कसल्याही प्रकारची संकट येऊ द्या, वेगवेगळी संकट येतात. माझ्या कोकणामध्ये चक्रीवादळाची संकट आली, वेगवेगळ्या पद्धतीने वादळं झाली, वेगवेगळ्या अडचणी आल्यात, काही भागामध्ये गारपीट झाली, काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, काही भागामध्ये दुष्काळ पडला, काही भागामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या नैसर्गिक संकट आली. संकटात डगमगायचं नसतं, पुन्हा आपल्या समाजाला उभं करायचं असतं, आपलं ते काम आहे. आणि त्या पद्धतीनं आपण चिपळूण आणि त्या ठिकाणी संगमेश्वरच्या परिसरामध्ये शेखर निकमच्या नेतृत्वाखाली काम करतोय. चिपळूणच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे पुराचा. येथे टाकण्यात आलेली रेड लाईन, ब्लू लाईन, पण ज्या पद्धतीनं आम्ही कोल्हापूर असेल, सांगली असेल, त्या जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी राज्य शासनानं Maharashtra climate resilience development programme या महत्वाकांक्षी प्रकल्पास जागतिक बँकेने मंजुरी देत पहिल्या टप्प्यामध्ये साधारण 4000 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. त्याच धर्तीवर माझ्या चिपळूणचा पूर नियंत्रणासाठी सर्वतोपरी प्रयत्न त्या ठिकाणी करायचे. शेखर सारखा माझ्या मागे लागलाय. शेखर सह जलसंपदा विभागाकडनं 2000 कोटी रुपयाचा प्रकल्प आराखडा आपण आता चिपळूण करता तयार करतोय. त्यामध्ये माझं लक्ष आहे, त्याच्यामध्ये शेखरचं लक्ष आहे. पूररेषेच्या संदर्भात मी लवकरच बैठक लावणार आहे किंवा पहिल्या टप्प्यात मतदारसंघातील पायाभूत सुविधांच्याकडे लक्ष आम्ही दिलं. त्यामध्ये 2400 कोटी रुपयाची कामं आम्ही केली, 500 कोटीची कामं केली. आता पुढच्या टप्प्यामध्ये इथं कारखानदारी अजून आली पाहिजे, इथल्या तरुण तरुणींना काम मिळालं पाहिजे, इथं रोजगार मिळाला पाहिजे, पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. आताच मी श्रीवर्धनमध्ये सांगितलं, आम्ही GR काढलेला आहे, नवीन पर्यटन धोरण 2024 आणलेलं आहे. त्याच्यात सगळ्यात जास्त फायदा माझा सिंधुदुर्ग, माझा रायगड, माझा रत्नागिरी. 300 कोटी रुपयाच्या कामाला आपण मंजुरी दिलेली आहे. कोळकेवाडी प्रकल्पासाठी नागरी सुविधा उभारण्यात बहुतांशी कामं आता पूर्णत्वाला आलेली आहे. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गाची प्रलंबित कामं त्यांच्या दुरुस्तीच्या कामाचा वेग देण्यात आलेला आहे. कोकण आणि माझा पश्चिम महाराष्ट्र याला जोडणारा चिपळूण कराड रेल्वे मार्ग या प्रकल्पाचा गती देण्याच्या करता देखील आपलं शासन सकारात्मक आहे. काळजी करू नका, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहोत. मित्रांनो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. माझ्या मायमाऊली बसल्यात, माझ्या बहिणी बसल्यात, माझ्या मुली बसल्यात, सगळ्यांनी चेष्टा केली आमची. अरे कसली लाडकी बहीण, असं कुठं पैसे कोणी देत असतं का? आम्ही दिले 3000 रुपये. किती बहिणींच्या अकाउंटला आले? हात वर करा बहिणींनो.
हो का, एवढ्यांचे आलेत. सुनील तटकरे, राहिलेल्या बहिणींना पण ज्यांचं 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्यांनाही देणार. आदिती तटकरेकडे डिपार्टमेंट आहे, आपलीच मुलगी आहे, तिला सांगितलं आदिती काळजी करू नको, जे काही आपल्या बहिणी राहिल्यात, मायमाऊली राहिल्यात, मुली राहिल्यात, त्या 21 ते 65 वयोगटातल्या, त्यांना आपल्याला मदत करायची, आपल्याला त्यांना सबल करायचंय, सक्षम करायचंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.